नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कोथिंबीरीमध्ये किसलेला बटाटा टाकून अतिशय भन्नाट आणि युनिक अशी रेसिपी बनवणार आहोत, जे की तुम्ही याआधी कधीही बनवली नसेल. चला मग याचा आपल्याला काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही घेतलेला आहे हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक. मिक्सरच्या भांड्यामध्ये याला टाकूयात. याला झाकण लावून याचं वाटण बनवून घेऊया. पहा, इथे आपण याचं छान व्यवस्थित असं वाटण बनवून घेतलेलं आहे. यानंतर काय करायचं आहे, आपल्याला एक मध्यम आकाराचा बटाटा घ्यायचा आहे. आता हा बटाटा आपल्याला सोलून घ्यायचा आहे, म्हणजेच पिलरच्या मदतीने याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. संपूर्ण बटाटा आपण व्यवस्थित असं सोलून घेऊयात. ही रेसिपी अतिशय अप्रतिम अशी होणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी ना शेवटपर्यंत नक्कीच पहा. पहा, इथे आपण हा संपूर्ण बटाटा छान व्यवस्थित असा सोलून घेतलेला आहे. याची साल काढून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे पहा, या डिशमध्ये ना आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याकडे पहा या पद्धतीची खिसणी असते पहा, तर अशी खिसणी आपल्याला घ्यायची आहे. आणि आता या खिसणीची अगदी बारीक जी साईज आहे ना, त्या साईजने हा बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. अगदी बारीक साईज आहे त्याने खिसून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीची खिसणी नसेल तर अद्रक खिसायची छोटी खिसणी असते बघा, त्याने सुद्धा तुम्ही हा बटाटा खिसून घेऊ शकता. पहा, अगदी पातळसर असा लांब सडक हा बटाटा किसला जातोय. शक्य तितका बटाटा छान पातळसर असा किसून घ्यायचा आहे. आता संपूर्ण बटाटा आपण याच पद्धतीने छान असं किसून घेऊया. डायरेक्ट पाण्यामध्येच किसून घ्यायचा, जेणेकरून बटाटा काळा किंवा मग लाल पडणार नाही. पहा, इथे आपण हा संपूर्ण बटाटा अगदी व्यवस्थित असा किसून घेतलेला आहे. आता ना यामध्ये आपण आणखीन थोडंसं पाणी घालूयात, म्हणजे बटाटा व्यवस्थित असा पाण्यामध्ये भिजेल. आणि आता हा बटाटा आपल्याला असंच थोडा वेळ साईडला ठेवून द्यायचा आहे, याचा वापर आपण पुढे करणार आहोत. आता पहा, इथे आपल्याला घ्यायची आहे कोथिंबीर. तर हा पदार्थ बनवण्याकरता पहा आपल्याला अगदी कोवळी अशी कोथिंबीर लागणार आहे. तर भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि आता ही कोथिंबीर आपण निवडून घेऊया. पहा, अगदी कोवळे कोवळे देठ असतात ना, तीच कोथिंबीर आपल्याला घ्यायची आहे. जास्त निब्बर अशी कोथिंबीरचे देठ अजिबात यामध्ये घ्यायचे नाही, शक्य तितके कोवळीच देठ घ्यायचे. आता संपूर्ण कोथिंबीर पहा आपण याच पद्धतीने व्यवस्थित अशी निवडून घेऊया. पहा, आपण संपूर्ण कोथिंबीर इथे व्यवस्थित अशी निवडून घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर आपल्याला स्वच्छ पाण्याने व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा यावरती थोडीशी माती लागलेली असते किंवा मग यावरती केमिकलची फवारणीसुद्धा झालेली असते, त्यामुळे कोथिंबीर अगदी व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे.
आणि पाण्यामधून व्यवस्थित असे निथळून काढायचे आहे. आता ही धुवून घेतलेली कोथिंबीर ना आपल्याला अगदी बारीक अशी चिरून घ्यायची आहे. शक्य तितकी अगदी बारीक बारीक कोथिंबीर आपल्याला चिरून घ्यायची आहे. सध्या ना थंडी चालू आहे आणि थंडीमध्ये कोथिंबीर तर भरपूर प्रमाणामध्ये विकायला येते आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी स्वस्त असते. त्यामुळे कोथिंबीरीपासून ही रेसिपी तर झालीच पाहिजे. तुम्हीसुद्धा पहा, ही रेसिपी पाहिल्यानंतर नक्कीच कोथिंबीरपासून ही रेसिपी बनवाल. पहा, इथे आपण ही संपूर्ण कोथिंबीर छान अगदी बारीकसर अशी चिरून घेतलेली आहे. यानंतर काय करायचे पहा, आपल्याला गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई व्यवस्थित अशी गरम झाली की यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की एक चमचा जिरे घालायचे. जिरे छान असे फुलले की त्यामध्ये सुरुवातीला बनवून घेतलेलं मिरची, अद्रक आणि लसूणचं वाटण होतं ना, ते वाटण घालायचं आहे आणि या तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. यामधील कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये अगदी व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. बघा, हे छान असं आपलं परतून झालेलं आहे. आता ना आपल्याला यामध्ये एक चमचा ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यामुळे आपल्या या पदार्थाला अगदी मस्त अशी चव लागते. ओवा घालायचा आहे आणि व्यवस्थित असं परतून घालायचं आहे. हवं तर तुम्ही ओवा वाटणमध्ये सुद्धा टाकू शकता. त्यानंतर यामध्ये थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे. अर्धा छोटा चमचा हळद घालायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपण जी चिरून घेतलेली कोथिंबीर होती ना, ती सर्व कोथिंबीर आता यामध्ये घालूयात आणि इथे आपल्याला गॅसची फ्लेम आहे ना अगदी कमी ठेवायची आहे. सर्व कोथिंबीर घालायची आणि एखाद मिनिटभर छान व्यवस्थित अशी ही कोथिंबीर यामध्ये परतून घेऊया. बघा, एखाद मिनिटभर आपण ही कोथिंबीर छान व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे. यानंतर आपण जो किसून घेतलेला बटाटा होता ना, तो पाण्यामधून व्यवस्थित असा पिळून त्याचसोबत त्यामधलं संपूर्ण पाणी निथळून काढायचं आहे आणि तो किसलेला बटाटा या कोथिंबीरमध्ये घालायचा आहे. संपूर्ण बटाटा बघा आपण या कोथिंबीरमध्ये घातलेला आहे. आता याला छान असं मिक्स करून घेऊया. सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लोच ठेवायची आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन चॅनेलवर नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बटाटा पहा अगदी पातळसर असं आपल्याला किसून घ्यायचा आहे, जेणेकरून तो पटकन शिजेल. यानंतर आपल्याला यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर याला मस्त असं परतवून घेऊया.
बघा, सर्व छान व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला ना यामध्ये घालायचं आहे पाणी. तर अर्धा ग्लास आणि त्यावरती थोडंसं म्हणजेच पाऊण ग्लास आपण पाणी यामध्ये घातलेलं आहे. पाणी घालायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ना या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. पहा, इथे याला मस्त अशी उकळी यायला लागलेली आहे. आता गॅसची फ्लेम आहे ना अगदीच मध्यम ठेवायची. उकळी आल्यानंतर जरासं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला घ्यायचं आहे ज्वारीचे पीठ. तर अर्धी वाटी चाळून घेतलेलं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता ना थोडं थोडं करत आपल्याला यामध्ये ज्वारीचे पीठ घालायचे. एकदम जास्त घालू नका, नाहीतर यामध्ये गुठळा वगैरे होतात. थोडं थोडं करतच घालायचे आणि एका हाताने मिक्स करत राहायचे, म्हणजेच यामध्ये गाठी किंवा गुठळा वगैरे तयार होणार नाहीत. जसजसं लागेल तसतसं आपण यामध्ये ज्वारीचे पीठ टाकूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि जरी यामध्ये गाठी झाल्या तरी हे कंटिन्युअसली असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजेच यामधल्या गाठी लगेच मोडतात. बघा, ज्वारीचे पीठसुद्धा आपल्या आरोग्यासाठी खूपच जास्त फायदेशीर असते. त्यामुळे यामध्ये अजिबात बेसनचा वापर न करता आपण ज्वारीचे पीठ वापरून हा पदार्थ बनवतोय. तुम्हीसुद्धा याआधी कधीच बनवला नसेल. बघा, अतिशय भन्नाट अशी ही रेसिपी आहे. इथे आपण संपूर्ण अर्धी वाटी ज्वारीचं पीठ यामध्ये वापरलेलं आहे. आता यामध्ये आणखीन अर्धी वाटी आपल्याला तांदळाचे पीठ घ्यायचे आहे. तांदळाचे पीठसुद्धा आपल्याला यामध्ये थोडं थोडं करत टाकायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपल्या या पदार्थांना छान कुरकुरीतपणा येणार आहे. तुम्हाला जर तांदळाचं पीठ नसेल वापरायचं तर संपूर्णतः तुम्ही एक वाटी यामध्ये ज्वारीचे पीठ वापरू शकता. परंतु बघा, या ठिकाणी मी अर्धी वाटी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. आता थोडं थोडं असं आपण यामध्ये पीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पहा, आपलं इथे मिश्रण छान अगदी घट्टसर असं होत चाललेलं आहे. आता इथे आपण टोटल मिळून अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर तांदळाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही फक्त एक वाटी ज्वारीचा पिठाचा वापर करू शकता. आता पहा, इथे मिश्रण जर असं पातळ वाटत असेल तरीसुद्धा हे जसं जसं शिजत जाईल ना तसं तसं याला छान घट्टसरपणा येतो. आता आपल्याला काय करायचं आहे पहा, यावरती ना एक झाकण ठेवून द्यायचं आहे आणि बारीक गॅसवरती 4 ते 5 मिनटं याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे, याला वाफवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मात्र अगदी बारीकच ठेवायची. एक 5 मिनिटानंतर आपण यावरचं झाकण काढूया आणि याला मिक्स करून पाहूया. पहा, इथे आपलं जे पीठ आहे ना ते छान असं शिजलं गेलेलं आहे आणि यामधला जो बटाटा होता ना तो सुद्धा अगदी व्यवस्थित शिजला गेलेला आहे. लगेच गॅस बंद करून द्यायचा आहे आणि एका ताटाला बघा इथे तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे ना आपण स्टीलची कढई वापरली होती, त्यामुळे थोडेफार पीठ खाली चिटकलं जातं. जर तुम्ही नॉनस्टिकची कढई वापरली ना तर अजिबात जरासुद्धा पीठ खाली चिटकणार नाही किंवा ॲल्युमिनियमची सुद्धा कढई वापरू शकता.
आता लगेचच हे गरमागरम मिश्रण आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पहा इथे आपण उलथणं घेतलेलं आहे. उलथण्याला सुद्धा जरासं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण उलथण्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. उलथण्याला तेल लावल्यामुळे मिश्रण जरासुद्धा उलथण्याला चिटकत नाही. इथे तुम्ही वाटीचा किंवा प्लेटचा वापर करून सुद्धा हे पीठ छान असं पसरवून घेऊ शकता. आता याला आपण व्यवस्थित असं हे गरमागरम आहे तो वरतीच पसरवून घ्यायचा आहे. एकसारखं असं याला लेअर द्यायचा आहे. पहा आपण याला अगदी व्यवस्थित असं पसरवून घेतोय. तुम्ही याला हाताने सुद्धा व्यवस्थित असं थापून घेऊ शकता आणि पसरवून घेऊ शकता. तर हाताला चटके लागू नये म्हणून हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि याला अगदी व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. छान असं हे मिश्रण आपण ताटामध्ये पहा सेट करून घेतलेलं आहे. आता ना याला 10 मिनिटाकरता किंवा 10 ते 15 मिनिटं थंड होण्याकरता साईडला ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर पहा हे अगदी व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. आता सुरीच्या मदतीने आपण याला लगेचच कट करून घेऊया. तर पहा अगदी व्यवस्थित अशा आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. वड्या बघा अतिशय मस्त अशा पडतात. म्हणजेच आपलं हे जे मिश्रण आहे ना ते अगदी व्यवस्थित असं परफेक्ट शिजलेलं आहे. तर आपण चौकोनी आकारामध्ये याच्या वड्या पाडून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही आकारामध्ये वड्या पाडू शकता, जसं की डायमंड शेपमध्ये सुद्धा पाडून घेऊ शकता. तर सुरुवातीला पहा उभ्या आकारामध्ये आपण याला कट करून घेतलेला आहे. आता आडव्यामध्ये आपण कट करून घेऊया. पहा सुरीला अजिबात जरासुद्धा हे मिश्रण लागत नाही, म्हणजेच अगदी परफेक्ट असं हे शिजलेलं आहे. आणि यामधला बटाटासुद्धा अगदी व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. पहा आपण इथे मस्त अशा याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला मी एक वडी काढून दाखवते. पहा पहा अगदी सहजच अशी आपली ही वडी या ताटामधून निघलेली आहे. जरासुद्धा प्लेटला अजिबात चिपकत नाही. आणि पहा दिसायला ही वडी अगदी सुंदर दिसते, छान मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. आता या सर्व वड्या आपण ताटामधून काढून घेऊया. पहा इतकी जाडसर अशी आपण ही वडी बनवून घेतलेली आहे. आता सर्व वड्या ताटामधून काढून घ्यायच्या आहेत. आणि या वड्या आहेत ना ते तुम्ही फ्रीजमध्ये एका डब्यामध्ये भरून अगदी 2 ते 3 दिवस ठेवू शकता आणि हवं तेव्हा तळून खाऊ शकता. अजिबात जरासुद्धा खराब होत नाही. चला आता या सर्व वड्या आपण ताटामधून डिमोल्ड करून घेऊयात. आता या वड्यांना आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही याला शॅलो फ्राय करू शकता किंवा मग डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर इथे आपण याला डीप फ्राय करून घेणार आहोत. त्यामुळे पहा कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण वड्या सोडून घेऊया. आता या वड्यांना मध्यम फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे अगदी छान कुरकुरीत अशा तळल्या जातील.
तुम्ही याला शॅलो फ्रायसुद्धा करून खाऊ शकता, तसेसुद्धा खायला खूप मस्त लागतात. तर पहा, यामध्ये मावतील इतक्या आपण कढईमध्ये वड्या सोडून घेतलेल्या आहेत. एखाद मिनिटभर वरची बाजू जराशी तळली गेली की आता याला ना पलटवून घ्यायचं आहे आणि याला छान सोनेरी लालसर रंग येईपर्यंत ही वडी अगदी कुरकुरीत अशी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. पहा, अधूनमधून अशा उलटपालट करून घ्यायच्या आणि दोन्ही बाजूनी अगदी मस्त अशा कुरकुरीत या वड्या तळून घ्यायच्या आहेत. ही रेसिपी पहा इतकी भन्नाट आहे ना, लहान मुलेसुद्धा अगदी आवडीने खातील. आणि घरात जर तुम्ही इव्हिनिंगला चहाच्या टाईमसोबत जर कुणाला खायला दिलं ना तर तुम्हाला नेहमीच हट्टाने मागून खाल्ल्याशिवाय राहणारच नाही, इतक्या चविष्ट या वड्या लागतात. पहा, वड्यांना अगदी मस्त असा रंग आलेला आहे. सोनेरी लालसर रंगावरती आपण ह्याला तळून घेतलेला आहे आणि वड्या मस्त कुरकुरीतसुद्धा झालेल्या आहेत. लगेचच हे आपण तेलामधून निथळून काढून घेऊयात आणि याच पद्धतीने आपल्याला उरलेल्या वड्यासुद्धा अशाच तळून घ्यायच्या आहेत. मध्यम गॅसवरती तळून घ्यायच्या म्हणजे वड्या अगदी क्रिस्पी कुरकुरीत अशा तळल्या जातात. थंडीमध्ये तर या वड्या खाण्याची मजा काही औरच आहे. अगदी कुडकुडत्या थंडीमध्ये तुम्ही हा गरमागरम असा पदार्थ नक्कीच बनवू शकता. आणि या वड्या तुम्ही शिजवल्यानंतर सुद्धा डब्यामध्ये ठेवताना त्यामुळे हवं तेव्हा गरमागरम अशा तळून खाऊ शकता. तर थंडीमध्ये हा गरमागरम असा पदार्थ तुम्ही नक्कीच बनवून पहा. ज्या लोकांना बेसन पीठ चालत नाही ना त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप मस्त आहे. यामध्ये बघा आपण जरासुद्धा बेसन पिठाचा वापर केलेला नाही. तर अशी तिथे आपण दुसरी बॅचसुद्धा अगदी मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. आता याला लगेचच तेलामधून काढून घेऊयात. मस्त अशा इथे आपल्या कोथिंबीर बटाट्याच्या कुरकुरीत अशा वड्या तयार झालेल्या आहेत. बघा, आवाजावरून तुमच्या लक्षात येईलच. पाहिलं ना, वडी किती छान कुरकुरीत झालेली आहे. आता तोडून सुद्धा दाखवते पहा, वरून अगदी मस्त अशी कुरकुरीत अशी ही वडी झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने या वड्या एकदा नक्कीच बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक जरूर करा, रेसिपीला शेअर करा आणि जाता जाता आपल्या अस्सल मराठमोळ्या घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला मग मंडळी, भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. चला बाय बाय.